जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार रेल्वे स्टेशनवर सुरू असलेल्या अवैध आणि गोरखधंद्या पाठीशी घालण्यासाठी रेल्वे स्टेशनवर सीसीटीव्ही लावले जात नाही का, असा संतप्त सवाल मंत्री जयकुमार रावल यांनी रेल्वेच्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारला आहे. रेल्वे दुर्घटनेली मृताच्या नातेवाईकांनी नंदुरबार दौऱ्यावर असलेल्या मंत्री जयकुमार रावल यांची भेट घेतल्यानंतर लोहमार्ग पोलीस अधीक्षिका स्वाती भोर यांना विचारणा करताना मंत्री जयकुमार रावलांना डोळ्यातील अश्रू अनावर झाले. रेल्वे प्रशासनाकडून आदिवासी बहुल भाग असलेल्या नंदुरबार, दोंडाईचा, अंमळनेर, नवापूर या रेल्वे स्टेशनकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत याप्रकरणी कठीण कार्यवाहीची मागणी राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपण कारवाई काय करणार या विषय? अत्यंत दुर्दैवी घटना घडली. सीटसाठी जीव जाईल.
ते सीट उसने बोला कि खड़ा हो तो हम सिर्फ गए, उसको बोला गाली गलौज मत कर। फिर भी हमारे साथ लेडीज से गाली गलौज का नंदुरबार में 10-15 लड़का बोला के लाठी से चाकू से हमला करा। मेरा भाई खत्म हो गया सुमेर सिंह नाम का, एक मेरा साथी हो घायल है। पाकिस्तान से रात रात में इंडिया में करा है वो। बोलते हैं दिन भर न्यूज पाकिस्तान में हो गया, वो हो गया, इंडिया में मरे लोग। आरोपी रात का फोटो आया साहब के पास, रात का फोटो लेके घूम रहे हैं। आरोपी का फोटो भी मैंने दिखा दिया, ये आरोपी है। रात से लीता पोती कर रहे हैं कि आ रहे हैं, हम कर रहे हैं, हम कर रहे हैं।
अजून अटक नाही झालेली आहे मॅडम, अजून अटक नाही झालेली.
रेलवे स्टेशन 40 में से हॉस्पिटल में आ रहे हैं, वीडियो बना रहे हैं, जा रहे हैं, कुछ देखभाल नहीं।
कितने की बोला?
हॉस्पिटलमध्ये 40 दिवस 40 मिनिटं पडला, 40 मिनिटं रेल्वे स्टेशन पडला, असं 3 तासामध्ये जीव गेला तरुण पोराचा. 20 तारखेला लग्न आहे त्याचं.
और इसकी सिस्टर की शादी है 21 तारीख को.
इस लड़के की भी शादी थी, मेरे सिस्टर की शादी थी, सब शादी में जा रहे थे.
बताओ आप.
मॅम, त्यांचं सगळं फुटेज पण आहे, सगळं आहे, तरी पण कसं काय असं 20 तास होऊन गेले मॅम.
जितना कमाते हैं उतना सरकार को टैक्स दे रहे हैं.
आरोपी लाएंगे जब भी हम बॉडी उठाएंगे, पहले नहीं उठाएंगे.
ते थोडं जरा तुम्ही जरा मॅडम, थोडं जरा आमच्या
उठाए तो ऐसा नहीं ना, हमारी टीम.
नंदुरबारच्या स्टेशनकडे दुर्लक्ष होतंय आपल्या विभागाकडनं. सीसीटीव्ही का नाही आपल्याकडे?
सर, आमच्याकडे नाही, ते आरपीएफ म्हणजे रेल्वेकडे येतं, आम्ही जीआरपी आहे.
अरे भैया, आरपीएफ वाले, तुम लोग क्या गोरख धंधे को पाठिंबा दे रहे हो क्या? क्यों नहीं यहाँ पे सीसीटीवी लगा रहे? गरीब जान जा रहे हैं यहाँ पे.
और 40 मिनट वहाँ पड़ा, 40 मिनट वहाँ पड़ा फिर।
क्यों सीसीटीवी हमको बोला गया कि तुम गलत धंधे को प्रोत्साहन करने के लिए तुम नहीं लगा रहे हो, तुमको सस्पेंड करना चाहिए. लेके आओ उसकी जान.
54 कैमरा का.
अरे कब करेंगे?
तो कल तो आप बोल रहे कैमरा रेलवे स्टेशन पे है ही नहीं, आज
लेके आ सकते हैं ना उसकी जान.
नहीं नहीं, कहा नहीं, हम कब बताए लगाए नहीं हो, लेकिन हो गया, वो सैंक्शन हुआ है
बोल रहे कैमरा हो गए.
नहीं, यहाँ पे मोबाइल स्नैचिंग, चेन स्नैचिंग को प्रोत्साहित करने के लिए तुम कैमरा को जानबूझ के डिले करा रहे हो.
54 का भी हो गया.
तुम लोग शामिल हो. अतिशय दुर्दैवी घटना काल घडली की चेन्नई जोधपूर एक्सप्रेसमध्ये एक राजस्थानहून जोधपूरचं परिवार हे बायका पोरांचा प्रवास करत होतं. काही गुंड लोक रेल्वेमध्ये बसले, अंमळनेरला रेल्वेमध्ये बसले आणि हे सीट खाली कर, आम्हाला बसू दे, या क्षुल्लक कारणावरनं त्या माणसाने काही वाद झाला असेल त्यांचा. नंदुरबारला 10-15 लोक अचानकपणे रेल्वेत आले, त्या परिवारावर चाकूनी आणि लाकडांनी हमला केला, काट्यांनी, आणि त्याच्या मांडीमध्ये चाकूचा फार मोठा वार झाला. त्याला वाचवण्यासाठी त्याच्या भावाने प्रयत्न केले, त्याच्यावर सुद्धा वार झाला. आणि हे पॅसेंजर जे आहेत यांचं कोणी नाही इथे रस्त्यावर, ते उतरले, त्यांनी मदतीची हाक मागितली, रक्ताचे जोरात रक्त वाहत होतं, नस मोठ्या डॅमेज झाली होती. 1 तास त्या रेल्वे स्टेशनवर ते पेशंट पडला, नंतर ॲम्ब्युलन्स आली आणि हॉस्पिटल पोहोचेपर्यंत हा माणसाचा सुमेर सिंग जबर सिंग इंदा करून त्याचा 27 वर्षाचा युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. असं कळलं बा 20 तारखेला त्याचं लग्न होतं आणि लग्नासाठी ते चाललं होतं. काय दोष होता या माणसाचा? त्यांनी रेल्वेमध्ये तिकीट घेऊन परिवाराबरोबर जात होता. तिथे कुठल्या प्रकारचा CCTV camera या स्टेशनवर नाही, RPFची तयारी नाही, इमिजिएट क्विक रिस्पॉन्सचा ॲम्ब्युलन्स नाही. आणि मी भुसावळ DRMला फोन केला तर ते म्हणे माझ्या क्षेत्रामध्ये येत नाही, इतक्या म्हणजे बेजबाबदारसारखं त्यांनी उत्तर दिलं. ठीक आहे, मी त्यांना सांगितलं क्षेत्र कोणाचंही असो, आता हे गरीब लोकांना तुम्ही चालले जा तुमचं भावाचा प्रेत घेऊन. त्यांचं म्हणणं आहे बा याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, तात्काळ अटक झाली पाहिजे, तेव्हाच आम्ही जाणार. कारण शेवटी दोष काहीच नाही, रेल्वेमधनं प्रवास करणं हा काही दोष होऊ शकत नाही आणि सीटसाठी काही जीव देणं हे काय होऊ शकत नाही. अत्यंत दुःखद दुर्दैवी बाब आहे, यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि रेल्वे यंत्रणेने बसलेले लाखो करोडो पॅसेंजर रोज जातात, त्यांचं सुरक्षा ते काय फुकट जात नाही, तिकीट देऊन जातात, पैसे देऊन जातात, त्यांचं सुरक्षा, त्यांची काळजी, त्यांची मेडिकलची काळजी हे रेल्वे प्रशासनाने घेतलं पाहिजे. अत्यंत दुर्दैवी बाब आहे, या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. रेल्वे प्रशासनचं नंदुरबार स्टेशनकडे अत्यंत दुर्लक्ष आहे.
मग ते नंदुरबार असो, दोंडाईचा असो, अंमळनेर असो किंवा नवापूर असो, हा जो आहे ट्रायबल बेल्ट, ट्रायबल बेल्टच्या नावाखाली इथे ट्रायबल बेल्टला तुम्ही अधिक लक्ष दिलं पाहिजे. इथे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता इथे CCTV लावले नाही आहेत. अवैध धंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे. स्नेन ट्रेन, आपलं चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग या घटना पॅसेंजर्स ऑल इंडिया लेवलवरनं पॅसेंजर येतात. रेल्वे प्रशासन कधी जागा होणार हा प्रश्न माझा आहे. आणि म्हणून रेल्वे प्रशासनाने जागा होऊन तात्काळ CCTV, तात्काळ ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, इथे पोलीसची व्यवस्था केली पाहिजे. मागच्या जानेवारीच्या 10 तारखेला का 12 तारखेला ही सोयाबीनची मुदत संपत होती आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करून 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ सोयाबीन खरेदीसाठी केली. त्याचबरोबर आत्ता 31 तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नाने 7 दिवस अजून मुदतवाढ मिळाली आणि महाराष्ट्राने भारतामध्ये सर्वात जास्ती जवळपास 11 लाख टन सोयाबीन खरेदी केलेलं आहे आणि खरेदी प्रक्रिया रोज चालू आहे. त्याच्या माध्यमातून लातूरला तर माहीत नाही काय होतं, एका दिवसात 20-20 हजार टन एका दिवसात खरेदी होऊन राहिली. आता त्यावर ते खोलवर त्याच्यावर अभ्यास चालू आहे. एका दिवसात 20,000 टन, 10,000 टन एका दिवसात खरेदी होते. असो, काही अफवा अशाही त्याच्यामध्ये चर्चा झाल्या का शनिवार रविवार बंद होतं. मला जी माहिती दिलेली आहे, सतत रोज शनिवार असो रविवार असो सोयाबीन खरेदी चालू आहे आणि त्याच्या माध्यमातून ही 7 दिवसाची मुदत आहे, या माध्यमातून अधिकाधिक सोयाबीन खरेदी होणार आहे.